हाय हॅलो नमस्ते. तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत करडीची भाजी. या सीझनमध्ये सगळ्या भाज्या अगदी फ्रेश आणि मस्त अशा भेटतात. तर मला इथे अगदी छान कोवळी लुसलुशीत अशी करडीची भाजी मिळालेली आहे आणि ती अगदी मस्त मी ताजी असतानाच बनवायला देखील घेतलेली आहे. अशा प्रकारे स्वच्छ अशी देठं काढून घ्यायची आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची दोन ते तीन वेळा. अगदीच दोन मिनटं पाण्यामध्ये ठेवली तरी देखील त्याची माती विरघळली जाते. सुरुवातीला थोडीशी बारीक आणि आडवी करून रफली कट केली तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी इथे करडीची भाजी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी, खूप जास्त बारीक करण्याची गरज पडत नाही. त्यानंतर दोन मीडियम साईजची कांदे घेतलेली आहेत आणि ती देखील अशा प्रकारे आपण इथे कट करून घेऊया, अगदी बारीक अशी. तर खूप जास्त साहित्य देखील या भाजीसाठी लागत नाही. त्यानंतर एक गड्डी लसूण थोडासा फोडून घ्यायचा आहे आणि सालं काढून अगदी दणदण असा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. भाजी करताना लसूण कुटून घेतलेली टेस्ट अगदी भन्नाट अशी लागते. मिक्सरला फिरू नका बरं का, नेक्स्ट टाईम अशा प्रकारे खलबत्त्यामध्येच कुटा, अगदी छान असा लागतो. आणि हो, एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर रेसिपीला पुढे सुरुवात करतोय. त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. अगदी तीन ते चार मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. अगदी खूप जास्त बारीक कट केलेल्या नाहीत. अगदी अर्धा चमचा जिरं आणि कांदा टाकून परतवून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी इथे लसूण तर टाकायचा विसरूनच गेले आणि लेस लसूण तर भाजीचा अगदी मेन असा इन्ग्रेडियंट. तर अशा प्रकारे मी इथे जुगाड केलेला आहे. कोण कोण अशा प्रकारे जुगाड करतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कांदा मस्त असा परतवून घ्यायचा, अगदी कच्चा ठेवायचा नाही. कच्चा राहिला तर भाजीची चव थोडीशी गोडसर लागते आणि खूप जास्त जळून देखील द्यायचा नाही. मस्त असा परतवून घ्यायचा आणि भाजी कट केलेली त्यामध्ये टाकून द्यायची. आणि हो, भाजीला लगेच मीठ टाकायचं नाही बरं का. अशा प्रकारे खालीवर खालीवर करून घ्यायची. चार ते पाच वेळा खालीवर करायची. भाजीची क्वांटिटी ॲटोमॅटिक कमी होते. म्हणजे तुम्ही कोणत्याही भाजी बनवायला जा त्यावेळेस सुरुवातीला मीठ टाकायचं नाही. अशा प्रकारे भाजी खालीवर करून घ्यायची आणि भाजी कमी झाली की आपल्याला अंदाज येऊन जातो, आता यापेक्षा भाजी कमी होणार नाही आणि त्या स्टेजला मीठ टाकायचं. तर मी भाजी खालीवर करून झालेली आहे आणि भाजीला अशा प्रकारे पाणी देखील सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. भाजीला पाणी सुटलेलं आहे, इतपत असं पाणी आहे, खूप जास्त पाणी नाही आहे. तर या स्टेजला मी इथे मीठ टाकून घेणार आहे. तर यापेक्षा भाजी आपली इथे कमी होणार नाही, त्यामुळे या स्टेजला इथे मीठ टाकू द्यायचं. तर आपण इथे मीठ टाकून घेऊया. तर अंदाजे चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आणि एक ते दोन वेळा भाजी झाकण ठेवून झाकण काढून दोन ते तीन वेळा अशा प्रकारे झाकण ठेवून काढून घेतलं आणि खालीवर करायचं आणि भाजी इथे शिजून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर भाजी इथे शिजल्यानंतर अगदी शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा किंवा अगदीच ओलं नारळ तुम्ही इथे टाकून घेतलं तरी अगदी भन्नाट अशी चव आपल्या या भाजीची लागते. तर हे पहा, आपली इथे भाजी तयार झालेली आहे, अगदी मस्त अशी दिसत आहे आणि चवीला तर अगदी अप्रतिम अशी झालेली आहे.
चला तर मग आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.